Amravati च्या राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या संताजी नगर इथे तीस नोव्हेंबरला एका महिलेचा मृतदेह सापडला. पिंकी खरबडे असं या महिलेचं नाव. ओळख पटली, पोलीस तिथे पोहोचले तेव्हा महिलेच्या डोक्यातून वाहिलेले रक्त, मानेवरती असलेला चाकूचा वार या गोष्टींवरून तिची हत्या झाली हे तर स्पष्ट होतं. पण आजूबाजूला कोणतीच संशयास्पद गोष्ट नव्हती. आरोपीने कोणताही पुरावा मागे सोडलेला नव्हता. त्यामुळे कोणत्या तरी सराईत गुन्हेगारानं ही हत्या केल्याचा संशय पोलिसांना होता. त्यामुळे चोरीच्या अँगलनेही तपास केला, पण हाती काहीच येत नव्हतं. पण अखेर आता पोलिसांना कोणत्याही पुरावाशिवाय या पिंकी खरबडे प्रकरणाचा उलगडा झालाय. पण तिच्याच जवळच्या व्यक्तीनं अत्यंत निर्घृणपणे आणि कोणालाही कळणार नाही अशा सराईत गुन्हेगाराला लाजवेल अशा पद्धतीनं तिची हत्या केली. पण या प्रकरणाचा कशा पद्धतीने उलगडा झाला पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. Amravati शहरातील संताजी नगर येथे निलिमा उर्फ पिंकी संजय खरबडे ही राहत होती. अशात एकोणतीस नोव्हेंबरला नेहमीप्रमाणे साफसफाई करण्यासाठी येणारे अशोक खंडारे यांनी दरवाजा वाजवला, पण आतून कोणताच प्रतिसाद आला नाही म्हणून अशोक माघारी फिरले. पण दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीस तारखेला पुन्हा अशोक खंडारे साफसफाई करण्यासाठी आले. दरवाजा वाजवला, पण आतून पुन्हा काही आवाज आला नाही. बराच वेळ अशोक तिथे ताटकळत उभे राहिले. त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली म्हणून त्यांनी लगेच पिंकीच्या भावाला फोन केला की दोन दिवस झाले मी येतोय, घरात कोणीच नाहीये आणि दरवाजा हा आतून बंद आहे. हे समजताच पिंकीचे भाऊ लगेच तिथे पोहोचले. त्यांनी दरवाजा तोडला आणि आत बघितलं तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. आतल्या पलंगावरती पिंकी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. डोक्यावर असलेली जखम, त्यातून वाहिलेलं रक्त, गळ्यावरती धारदार शस्त्रानं केलेले वार, हे सगळं चित्र भयंकर होतं. त्यांनी लगेच पोलिसांना बोलावलं. अशोक खंडारे आदल्या दिवशी तिथं आले होते जेव्हा दरवाजा उघडला गेला नव्हता. त्यामुळे हा खून शुक्रवार आणि शनिवारच्या रात्री दरम्यान झालाय असा अंदाज होताच. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे मृतदेहाशेजारी भिंतीवरती रक्ताचे शिंतोडे पसरलेले होते आणि आक्षेपार्ह शब्द लिहिलेले होते. पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पीएम रिपोर्टही समोर आला. तेव्हा पिंकीच्या डोक्यामध्ये काहीतरी जड गोष्ट घातल्याचं समोर आलं आणि चाकून तिचा गळा चिरल्याचंही स्पष्ट झालं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हत्येपूर्वी पिंकीनं मद्यपान केल्याचंही पोस्टमॉर्टम अहवालात समोर आलं. पण ज्या वस्तूनं तिच्या डोक्यावरती वार केला होता ती वस्तू नेमकी काय होती आणि गळ्याभोवती फिरवलेला चाकू सुद्धा हे काहीच घरात सापडत नव्हतं. जसं की आधी सांगितलं की कोणतीही संशयास्पद गोष्ट पोलिसांना त्या ठिकाणी आढळली नाही. तसेच घरात चोरी झाली याचा कोणताही पुरावा नव्हता. दागदागिने तसेच होते, पैसे तसेच होते, पण पिंकीचा फोन मात्र नव्हता. त्यामुळे हा खून केवळ चोरीच्या उद्देशाने झाला नाही तर हत्याच घडवून आणली आणि ती सुद्धा जवळच्या व्यक्तीनं, याचा दाट संशय पोलिसांना आला. त्यामुळे पोलिसांना त्या अनुषंगाने सगळ्या जवळच्या लोकांना चौकशीसाठी बोलावलं. सीसीटीव्ही फुटेज तपासले, पण आरोपी इतका सराईत होता की त्यांना घरातील सीसीटीव्हीचा फुटेजचा डाटा डिलीट केला होता. त्यामुळे आरोपी कोणती कोणीतरी जवळचा व्यक्ती ज्याला घराची सगळी माहिती होती हा संशय सत्यामध्ये बदलला.
यातच पोलिसांनी नितीन सुरेश इंगोले या बत्तीस वर्षाच्या तरुणाला चौकशीसाठी बोलावलं, कारण त्याचा मोबाईल लोकेशन दोन दिवस एकाच ठिकाणी असल्याचं दिसून आलं. एवढंच नाही, खुनाच्या वेळी सुद्धा त्याचा फोन निलिमाच्या घराच्या परिसरातच असल्याचं समोर आलं. त्यामुळे ताब्यात त्याला ताब्यात घेतलं. Nitin ingole मोर्शी रोडवरील अशोक कॉलनीत राहायचा. तिथूनच त्याला ताब्यात घेतलं. त्याची ही कसून चौकशी केली आणि त्याचं भिंग फुटलं. कोणताही पुरावा नसताना पिंकीच्या हत्येचा उलगडा झाला. जी माहिती समोर आली त्यानुसार पिंकीचं आधी एक लग्न झालेलं होतं, पण त्या पतीचा आणि मुलाचा मृत्यू झाला होता. त्यानंतर निलिमा म्हणजेच पिंकी एकटी राहत होती. पण यातच पंचेचाळीस वर्षाच्या पिंकीचं बत्तीस वर्षाच्या नितीन सुरेश इंगोले याच्यासोबत प्रेमसंबंध जुळाले. सनी उर्फ Nitin ingole हा भूजल सर्वेक्षणाच्या पाणीपुरवठा आणि स्वच्छता विभागात कार्यरत होता. गेले बारा वर्ष तो तिथे नोकरी करत होता, म्हणजेच सरकारी खात्यामध्ये होता. आता या हत्या प्रकरणात दोन वेगळ्या गोष्टी समोर येत आहेत. एक म्हणजे पिंकी आणि नितीन दोघांनी लग्न केलेलं होतं, पण नितीन हा सरकारी कर्मचारी असल्यानं हे लग्न कायद्याने धोकादायक ठरू शकतं याचा अंदाज निलिमाला म्हणजेच पिंकीला आला होता. त्यात नितीनचं वागणं तिला खटकत होतं, कारण नितीन तिला घरी घेऊन जात नव्हता. ती नितीनला ब्लॅकमेल करत होती. तिने गाडगे नगर पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधात तक्रारही दाखल केली होती. त्यामुळे त्यांच्यातला वाद हा विकोपाला गेला होता. आता यातलीच दुसरी गोष्ट अशी सुद्धा आहे की पिंकी आणि नितीनचे प्रेमसंबंध होते, पण यातच नितीनचं दुसऱ्याशी लग्न झालं होतं, जे त्याच्या मनाविरुद्ध झालं होतं आणि त्यातूनच पिंकी याच्याशी तो सतत वाद घालायचा. याच सततच्या वादाला कंटाळून नितीननं पिंकीला संपवायचं हे ठरवलं होतं. यातच तीस नोव्हेंबरला घरी जाताना तो दारू घेऊन गेला. घरकाम करणारी महिला गेल्यानंतर तो निलिमाच्या घरी पोहोचला. त्या दोघांनी मिळून दारू पिली आणि त्यानंतर पिंकी झोपी गेली. पण मात्र तेव्हा सनी हा जागा होता. त्यानं पिंकीच्या डोक्यामध्ये खलबत्ता घातला, ती जोरात ओरडली. त्यानंतर त्यानं लगेच पिंकीच्या मानेवरून चाकू फिरवला. यात तिचा जागीच मृत्यू झाला. गुन्हा करून तो मागच्या दारानं घराबाहेर पडला. पण हत्येचा प्लॅन त्यानं एखाद्या सराईत गुन्हेगारासारखा केला होता. त्यामुळे कोणताच पुरावा मागे सोडायचा नाही हे त्यानं ठरवलं होतं. त्यामुळे त्यानं डोक्यात ज्या गोष्टीनं हल्ला केला तो उखळ, दारूचे दोन्ही ग्लास, जेवणाची प्लेट, निलिमाचा मोबाईल आणि महत्त्वाचं म्हणजे सीसीटीव्हीचा डीव्हीआर या सगळ्या गोष्टी सोबत घेतल्या आणि तिथून पळ काढला. त्यानंतर बाजार रोडवरील नाल्यात आणि इतवारा परिसरात त्या गोष्टी फेकून दिल्या. पण शेवटी लोकेशननं या हत्येचा उलगडा झालाच आणि Nitin ingole याला या पिंकीच्या हत्या प्रकरणी अटक करण्यात आली. आता या हत्या प्रकरणामध्ये पोलीस अधिकचा तपास करतायत.
दिनांक तीस अकरा पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान राजापेठ पोलीस स्टेशनला खबर मिळाली होती की महिला नामे निलिमा संजय खरबडे, वय अंदाजे पंचेचाळीस वर्षे, हिचा खून झालेला आहे. त्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सातशे अडोतीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस एस कलम ती एकशे तीन एक दोनशे अडोतीसप्रमाणे दाखल करण्यात आला होता. याचा तपास राजापेठ पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँच स्वतंत्रपणे करत होते. माननीय पोलीस आयुक्त तसेच डी सी पी क्राईम यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँचने सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून त्याला ताब्यात घेतले आणि थोड्याच वेळापूर्वी तो आरोपी राजापेठ पोलीस स्टेशनला क्राईम ब्रँचने हँडओव्हर केलेला आहे. सदर आरोपितांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे. सदर आरोपिताचे नाव नितीन सुरेशराव इंगोले, वय बत्तीस वर्ष, राहणार अशोक कॉलनी, मोर्शी रोड, Amravati आहे. आणि सदरचा आरोपी हा पाणीपुरवठा विभाग Amravati येथे साधारणतः बारा वर्षापासून प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून नोकरी करत आहे आणि यांनी सदरचा गुन्हा करण्यामागे सदर महिलेसोबत त्याचे असलेले अनैतिक संबंध हे कारण सध्या सांगितलेलं आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.